एक ब्रेकिंग न्यूज अंगणवाडी सेविकांविषयी. राज्यातील अंगणवाडी सेविका आजपासून बेमुदत संपावर जाणार आहेत. मुंबईतील आझाद मैदानावर बेमुदत संप पुकारण्यात आलेला आहे. तर येत्या एकवीस ऑगस्टला सरकारविरोधात मोर्चा काढणार आहेत. या मोर्चामध्ये दोन लाख अंगणवाडी सेविका सहभागी होणार आहेत. चार डिसेंबर दोन हजार तेवीस पासून बावन्न दिवसांचा राज्यव्यापी संप हा केला होता. मानधनामध्ये दरमहा पाच हजारांची वाढ होईल असं आश्वासन दिलं होतं, मात्र पगारवाढीचा प्रस्ताव दिला नसल्यानं पुन्हा एकदा संपाची हाक देण्यात आलेली आहे. नेमक्या त्यांच्या मागण्या काय आहेत आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मानधनात वाढ करण्याचा निर्णय घ्यावा, कायदेशीररित्या ग्रॅज्युटी देण्यात यावी, मान्य केल्याप्रमाणे मासिक पेन्शन योजना लागू करावी, प्रलंबित प्रस्ताव तत्काळ मान्य करावा, मानधनात वाढ करण्याचा निर्णय घ्यावा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.